ज्ञानेश्वर महाराज म्हणजे काय शब्द आहे का? ज्ञानेश्वर महाराज म्हणजे काय? तर निवृत्तीनाथांचा प्राण म्हणजे ज्ञानोबाराय. विठाला विठाला
विठाला विठाला.
कधीच रडत नाहीत महाराज. काय आपत्ती त्यांच्यावर, कधी कल्पना का? मला अजूनही ना सृष्टीतलं एक गोम सांगतो तुम्हाला, मरेपर्यंत एवढं वाक्य लक्षात ठेवा. लोकाला धार्मिक करावंसं वाटतं, धार्मिक व्हावंसं वाटतं. एवढं वाक्य लक्षात ठेवा. काय बोलतो तुम्हाला, लोक धार्मिक पाहिजेत, लोक मान देतील. ज्ञानी जर झाले तर द्वेष करतात. हे ज्ञानोबारायांचं जीवनचरित्र आहे. धार्मिक असेल तर सन्मान करणार, मोठा धार्मिक आहे, कर्ण आहे, धार्मिक चालतो लोकांना, उदार चालतो लोकाला, ज्ञानी चालत नाही. ज्ञानोबारायांचं द्वेष करण्याचं काय कारण आहे? अजूनही 750 वर्ष झाले तरी ज्ञानेश्वर महाराज समजतच नाहीत. माझा मुद्दा समजून घ्या काय बोललोय. समजत नाही का? समजत नाही, ज्ञानी आहेत. का समजत नाही ते? मग याचा अर्थ हा कोण आहे? कोण आहे हा? अज्ञानी आहे. अज्ञानाला ज्ञान समजतच नाही, होणारच द्वेष. आणि माणसाचा स्वभाव आहे, आपल्यापेक्षा चांगलं पाहिले की तो द्वेष करतो. आपल्या ज्ञानोबारायांचा जनतेनं द्वेष नाही केला हो, ज्ञानोबारायांचा जनतेनं द्वेष नाही केला. जनतेने तर आजपर्यंत ज्ञानेश्वरी टिकवली. 750 वर्ष झाले आत्तापर्यंत जी ज्ञानेश्वरी चालू आली ना, हे जनतेच्यामुळं, श्रद्धेमुळं. नाही कळाले तरी लोक पारायण करतात, हे आमची श्रद्धा आहे, हे टिकवलेली. आणि ज्ञानेश्वरीतल्या उणीवा काढल्या बुद्धिमान लोकांनी, सहनच होत नाही वाक्य, सहनच होत नाही. म्हणून ज्ञानाचा द्वेष ज्ञानीच करतात, शब्दज्ञानी करतात. अजूनही बघा तुम्ही, एवढी सुंदर मराठीची ज्ञानेश्वरी आहेत, कोणत्या काळ कॉलेजला लागलेली ती, कोण शिकवतं? मराठीची अस्मिता आपल्याला आहेत. आणि ज्ञानेश्वरीसारखा मराठीत ग्रंथ नाही. UPमध्ये जाऊन पहा, रामायण चालतंय तुळशीदासाचं. आणि महाराष्ट्रात मराठीचा टॉप ग्रंथ आहेत, पण मराठीमध्ये तो शिकवला जात नाही. ज्ञान नकोय लोकाला, धार्मिक लोक पाहिजेत. येत चला, पुण्य करा, सगळं करा, ज्ञानी होऊ. आणि ज्ञानेश्वरी अशी महाराज तुम्हाला ज्ञानी करते आणि असा गुरु देते तुम्हाला स्वामी निवृत्ती राजा. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
अनुभव सांगतो. म्हणून हे जे निवृत्तीनाथ महाराज आहेत, नाही समजत, मला आवडतं ते नाही समजल्यामुळं.
नाही? हिरा समजतच नाही महाराज. निवृत्तीनाथ फार उच्च कोटीची गोष्ट आहेत. हिरा समजतो का? बोला ना. काच आणि हिरातला फरक समजत नाही आपल्याला, एवढी बुद्धिमान आहेत आपण. हिरा समजत नाहीत, परमार्थातला हिरा काय समजणार आहेत? आणि हिऱ्याला चमक देणारे श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज ते कसे समजतील आपल्याला? हिऱ्यामध्ये प्रकाश जो आहे तो सूर्याचा आहे. सूर्याच्या प्रकाशाचं तेज एकत्रित केलेला हिरा असतो. किळ, ज्ञानोबारायांचा शब्द आहे तो किळ, असं प्रकाश चमकतो तो चमक, आणि ती ज्याच्यातून निर्माण होते ते सूर्य. म्हणून अध्यात्मामध्ये अध्यात्म कशाला म्हणतात हे कळायचं असेल तर निवृत्तीनाथ महाराज हा एक टप्पा आहे. श्री गुरु सारिखा हस्तापाठी राखा. दुसरा टप्पा आहे का निवृत्तीनाथ महाराजांचा, जो तुम्ही कधी ऐकलेला नाही. ज्ञानेश्वरी वाचत असताना ज्ञानोबऱ्यावर नियंत्रण ठेवतात त्यांना निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. काय? ज्ञानेश्वरी सारखा गोड विषय ऐकत असताना त्यांच्यावर नियंत्रण ठेवतात ते निवृत्तीनाथ महाराज. आणि तू कसा विषय सांगितला याचं विश्लेषण निवृत्तीनाथ महाराज करतात. मागे एकदा बोललो तो फक्त आठवण करून देतो तुम्हाला. भावार्थाची पडे गार एक शब्द आहे. माऊली, तुम्ही जेव्हा बोलता ना भावार्थ शब्दाला का आपल्याला तर काहीच माहीत नसतं महाराज, आपला तर विषयच नाही. भावार्थाचा गारवा पडतो. संसारात तापलेली जी माणसं आहेत, साधना करून असतील, ज्ञानाने होरपळलेले असतील, त्रास घेतलेले लोक असतील, जेव्हा ज्ञानेश्वरी ऐकतील ना, भावार्थाची पडे गार, शब्दातून गारवा निर्माण होतो. नाही कळालं? शब्दातून गारवा, हे कळणाऱ्याला कळतं महाराज. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
10 पाहुणे येणार आहेत आणि पुरणपोळीचा स्वयंपाक आहेत. हे जे घरमालक असतं ना, हे फक्त बोलतं 10 माणसं येणार आहेत, पुरणपोळी कर जाते निघून. पण पुरणपोळी करण्यासाठी पडणारे जे सायास आहेत ते त्या घरातल्या बायांना माहिती आहेत. लक्षात घ्या काय बोलू तुम्हाला. आणि सकाळी उठून रांधण करते ती बाई पुरणपोळी करण्यासाठी. सगळं पाहुणे येतात, जेवतात, निघून जातात. गार ही गुरुची दृष्टी आहे बरं, दृष्टी. म्हणून जर ज्ञानेश्वरीचा अभ्यास करत असताना छोटे छोटे पॉईंट येते, काय म्हणतात श्री गुरु. आणि ही जी गुरुची दृष्टी आहे आपल्या शिष्याच्या हृदयाला मांडीवर बसवते. आधार शक्तीची या अंकी वाढवीशी.
आई जशी आपल्या मुलाला वाढवते आणि वाढवत असताना पौष्टिक खाद्य देते. नीट आहे का? नुसतं गबदूल करत नाहीत, आडवा तिडवा. जे पोरग हातात लागत नाही ना ते खरं पोरग आहे. नाही तर काय काही बायांना कळत पण नाही पोरगा कसं असलं पाहिजेत. असं खाऊ घालतात आणि मला सांगतात आमचं पोरगं ना एकदा खाल्लं की त्रासच देत नाही. गणपती काय कामाचा? तुम्ही काल्याच्या कीर्तनात कुणाच्या खोड्या सांगताय? ते काय गबदूल होतं का ते? खोड्या सुद्धा चरित्र असावं याला श्रीकृष्ण म्हणतात. म्हणून पोरग कसं पाहिजे? नागासारखं चपळ पाहिजेत. आई रडली पाहिजे दहा दहा एवढं चपळ का एनर्जी येते, शक्ती येते. ती शक्ती आहे म्हणून काहीतरी ग्रहण करेल. काहीच नाही याच्याकडे आणि पोरग शांत आहे, संत आहेत. जे माणसं काहीच करत नाही ना, लोक त्याला संत म्हणतात. असला राग येतो मला. अरे ते उठत कळतच नाही त्या माणसाला काही. मी म्हणलं अरे ह्याला काहीच कळत नाही. नाही संत येतो. कुठला प्रकार आहे हा? विठाला विठाला.
विठाला विठाला.
म्हणून गुरु वाढवतात. आधार शक्तीची अंकी वाढवीशी कौतुकी सहज. काय एक एक शब्द तुम्हाला सांगा. आणि अशा गुरुची जेव्हा सेवा करायची असते तेव्हा हृदयाचा चौरंग करायचा असतो, त्याला सेवा म्हणतात. आता हृदय गुरु कसा आहे? आधार शक्तीची अंकी वाढविषयी कौतुकी. आणि हृदयकाश पडले पर्यदेशी, झोका देणं ज्याला म्हणतो आपण. समाधीमध्ये झोपवलो ना, गुरु झोका देतात, ते शिष्य भाग्यवान आहेत. मग त्या शिष्याचं काय कर्तव्य आहे? आता हृदय आपुले चौखाळनिया वरी बैसवू पा. हे नातं आहे हो गुरु शिष्याचं, हे शब्द नाही आहेत. शिष्य आणि मला तर माऊलीचा एवढा अभिमान आहे, जिवंतपणे गुरुची सेवा करेल. माऊली म्हणतात यात नवल नाही, हा माझा पंचभूतात्मक देह आहे. मेल्यानंतर सुद्धा मी पंचमहाभूताने सेवा, जिथे माझे श्रीगुरु पाय ठेवतात तिथे या शरीरातली माती तिथे मिळवेल मी मेल्यानंतर. श्रीगुरु जी हवा घेतात या शरीरातलं वायुतत्व मी त्या वायुतत्वात मिळेल. मेल्यानंतर गुरुजींना ऑक्सिजन देईल. ह्याला म्हणतात शिष्य. काय एक एक समजत ये शरीराची माती मेळविन ती देशी. जिथं माझे गुरु उभे राहतात त्याच्या खालची माती मेल्यानंतर मी होईल. मग ज्ञानेश्वरी जन्माला येते. विठ्ठला विठ्ठला
विठाला विठाला विठाला.
आणि इतकी भावना जर तुमची गुरुवर असेल तर श्री गुरु सारखे पाठीराखे असतात. श्री गुरु असतात असं म्हटलेलं नाही. रावणाने पण शंकराला श्रीगुरु केलेलं आहे. श्रीगुरु बऱ्याच लोकांना असतात, नियमाप्रमाणे करतात. कळालं का? नियमाप्रमाणे गुरु करतात, पण ते गुरु पाठीराखे असतात का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर ते पाठीराखे असेल तर इतरांचा लेखा मोजतोय, शब्द बेकार आहे, लेखा. मग अरे कोण मोजतोय तुला इतरांचा? ज्ञानोबाराय एवढे सोपे समजू नका, कळत नाही म्हणून माऊली आहेत. जर कळाले ना, अशी धार आहे त्यांच्या वाणीला, आणि ती इतकी कठीण धार आहे, कापलेला माणूस कळत नाही हो शब्द. आणि त्याच्यापेक्षा पुढचे माऊलीचे शब्द आहेत. माऊली तरी कदाचित कृपा करेल, लय वारी करतो, येतो, अन्नदान करतो, माऊलीला दया येऊ शकते. माऊलीच्या शब्दाला दयाच येत नाही. शब्द समजून घ्या, दयाच येत नाही. आणि दुसरा शब्द सांगतो काय, मला सांगा, 750 वर्षात किती राजे झाले, किती राजकारणी झाले, किती किती लोकांनी पृथ्वी गाजवली. हां, फक्त शब्द अजरामर असतात, पैसा अजरामर नसतो. पैसा दुसऱ्याची संपत्ती असतो, म्हणून तर खंडणीचे फोन आहेत. विद्वानाला येतात का दोन शब्द पाठव, दोन सिद्धांत पाठव, हाय? आणि शब्द हे पतिव्रत आहेत, ज्याचे आहेत चंद्र सूर्य असेपर्यंत त्याच्याच नावाने ते शब्द जगतात, त्याला ज्ञानोबाराय म्हणतात. शब्द आहे ते. म्हणून ज्ञानोबा राजा का राजा आहेत? 750 वर्ष झालेत मराठीच्या मनावर राज्य करणारे ज्ञानोबाराय आहेत, मराठीच्या मनावर राज्य करणारे. आणि त्यांचं ऐकून सगळे संत जन्माला आले. ते नामदेव महाराज असतील, नाथ महाराज असतील, तुकोबाराय असतील, यांचं मूळ गंगा ज्ञानेश्वरी आहे. आणि ती ज्ञानेश्वरी माऊलीच्या नावाने आहेत. इतकी ताकद असते शब्द. म्हणून आत्ताचे श्रीमंत 100 वर्षाकरता श्रीमंत, आणि ज्ञानोबारायांची श्रीमंती 750 वर्ष झाले, चंद्र सूर्य असेपर्यंत का राहणार पहिल्या चरणात सांगतात.
श्री.